सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शारदीय Navratri उत्सवामध्ये जर बघितलं तर संपूर्ण वातावरण हे आनंदमय होतं. अस्तित्व महिला मंडळाच्या वतीनं गेले नऊ दिवस विविध उपक्रम देखील महिलांकरता राबवण्यात आले. या उपक्रमांमध्ये जर बघितलं तर कन्यापूजन असेल किंवा विविध अ, अ, महिलांकरता जे विविध खेळ असतील, महाभोंडला असेल किंवा गरबा आणि दांडिया असे विविध उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आले. अस्तित्व महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्माताई सय्यद यांच्या वतीने हे उपक्रम महिलांकरता नेहमीच राबवण्यात येतात आणि याही वर्षी अतिशय सुंदर असे उपक्रम राबवण्यात आले. चला तर जाणून घेऊया यावेळी जो उपक्रम राबवलाय त्याविषयी. आता आपल्यासोबत आहेत अस्तित्व महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्माताई सय्यद, त्यांच्याकडून जाणून घेतोय आपण. ताई, काय सांगाल, गेली नऊ दिवस आपण विविध उपक्रम राबवत आहे आणि आज देखील आपण महाभोंडल्याचं आयोजन केलं होतं. कशा पद्धतीने हा कार्यक्रम पार पडलाय आणि नऊ दिवस अ, आपल्या या कार्यक्रमामध्ये कसे गेलेत आणि काय सांगाल?
अस्तित्व महिला मंडळातर्फे प- सर्वप्रथम आज दसऱ्याचे सर्वांना खूप खूप मी शुभेच्छा देते अस्तित्व महिला मंडळातर्फे. आणि नऊ दिवस आमचे खूप छान गेले. पहिल्या दिवशी आम्ही देवीची स्थापना केली, दुसऱ्या दिवशीपासून आम्ही आरतीचा हे करत असतो. लकी ड्रॉचा आम्ही भव्य खूप मोठा हे ठेवला होता. कन्यापूजन हा आमचा अस्तित्व महिला मंडळातर्फे दरवर्षी असतो आणि दरवर्षी आम्ही महिलांसाठी खूप वेगवेगळे उपक्रम राबवत आलेले आहे. आम्ही यावेळेस तीची आरती ठेवली होती. पोलीस खडक पोलीस लाईनमध्ये मी राहतीये म्हणून खडक पोलीस लाईनीतले माझे खूपच महिला बा- ब- भगिनी ते खूप असे अ, जे जॉबला जातात त्यांना कधी कुठल्याही गोष्टीला वेळ देता येत नाही. यावेळेस त्यांच्या हस्ते आपण आरती ठेवली होती. माननीय आपले कमिशनर ऑफिस साहेब सी पी साहेब आले होते. त्याच्यानंतर अ, भारतीय जनता पार्टीचे धीरजभाऊ घाटे अ, अध्यक्ष, अ, हेमंत रासने, तसेच अ, बरेच म- प्रमुख पाहुणे आले होते. अस्तित्व महिला मंडळातर्फे महाभोंडल्याचं आज आम्ही अ, आयोजन केलं आहे. महाभोंडल्यात आणि रोज आम्ही गरबा पण करत होते. महाभोंडल्यामध्ये भरपूर महिला आमचे उपस्थित राहिले. त्याच्यासाठी आज जे महिला उपस्थित राहिलेले त्याच्यातले भरपूर माझे मैत्रिणीच आहे, म्हणजे बाहेरचे होण्यामध्ये खडक पोलीस लाईनीतले जे माझे बहिणी माझे मैत्रिणी आहे त्यांनी नऊ दिवस खूप छानपणे मला खूप सपोर्ट केला आणि आम्ही हा कार्यक्रम खूप छान अ, प्रकरण लाभ राबवलेला आहे. त्याच्यात प्रिया ढाकणे, पल्लवी शिंदे, अ, नेहा सय्यद, अ, जनाबाई जाधव, स्वाती बोत्रे, अर्चना शिंदे, अर्चना ढवाण, स्वाती जाधव, प्रिया अ, रश्मी तिकोने, निकिता शिंदे, बरेच असे महिला आहे. माफ करा मी कोणाचे नाव घेतले नाही तरी अस्तित्व महिला मंडळाचा हा माझा पूर्ण ग्रुप आहे आणि माझे बरोबर माझे खूप जवळचे पण माझे मैत्रिणी होते. अनुराधा गाडे, अ, श- शमिता मिसाळ, शबाना देशपांडे, हे सर्व मैत्रिणी माझ्याबरोबर सतत नऊ दिवस अ, कार्यक्रमामध्ये माझ्याबरोबर सहभागी झाले. आणि अस्तित्व महिला मंडळातर्फे परत एकदा सगळ्यांना दसऱ्याचे खूप खूप शुभेच्छा देते. माताचरणी प्रार्थना करते ज्यांचे जेही मनोकामना पूर्ण होतील आणि अस्तित्व महिला मंडळ असंच आमचं चालू राहील याच्यासाठी अ, मी सर्वांच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा देऊन धन्यवाद. या ठिकाणी आज अ, प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही अ, बापूभाऊ मानकर यांची मिसेस अमिता मानकर यांच्या हस्ते आज महिलांची अ, मोठी महाआरती ठेवली होती आणि ते आरती पण खूप छान आमची पार पडली. त्याच्यानंतर आम्ही महाभोंडल्याला फेर धरला आणि ते पा प्रमुख पाहुणे म्हणून आम्ही अमिता ताईला अ, मानकरला बोलवलेला होता. असं करून आमच्या आज अस्तित्व महिला मंडळाचा भोंडला खूप छान प्रमाणे पार पडलेला आहे.
नक्कीच आपण बघितलं का या या महाभोंडल्यामध्ये महिलांची महाआरती देखील करण्यात आली. या ठिकाणी अनेक मान्यवर, नेते मंडळी, आमदार या सर्वांनीच या ठिकाणी उपस्थिती लावली आणि नवरात्र उत्सवात जर बघितलं तर अतिशय आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. यामध्ये ज्या महिला सहभागी होत्या त्या महिलांच्या मनात नेमकं काय हे देखील आपण जाणून घेतोय. काही महिला आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेणार आहे. ताई, काय सांगाल, गेली नऊ दिवस आपण प्रत्येक कार्यक्रमांमध्ये सहभागी आहात, काय सांगाल नऊ दिवसांचा अनुभव?
मी प्रिया ढाकणे, अस्तित्व महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्माताई सय्यद यांनी नऊ दिवस प्रत्येक महिलांना मान सन्मान दिला. महिलांसाठी अम, महिलांना विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले, जेणेकरून दररोज जे कामं असतात महिलांचे ते सोडून महिला ह्याच्यामध्ये सहभागी पण झाल्या आणि प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती, बऱ्याच प्रमुख पाहुण्यांची उपस्थिती झाली आपल्या आरतीसाठी. आणि त्यांनी मेन म्हणजे महिलांना जे पाहिजे होतं ते लकी ड्रॉचा कार्यक्रम आणि महाआरती ठेवलेली, ते पण छान झालं. आणि विविध कार्यक्रम, कन्यापूजन असेल किंवा महाआरती असेल, आपले सी पी साहेब आलेले होते, पण आपले हेमंत रासने भाऊ आले होते. अशा प्रकारे येऊन प्रमुख पाहुण्यांनी पण उपस्थिती दाखवली आणि मेन म्हणजे खूप छान वाटलं नऊ दिवस आणि माइंड पण फ्रेश झालं. Thank you भाभी.
Navratri उत्सव अस्तित्व महिला मंडळ अ, खडक पोलीस लाईन इथे नऊ दिवस कार्यक्रम अ, चांगल्या प्रकारे पार पडला. त्यामध्ये कन्यापूजन झाले, आज भोंडला झाला. आम्ही तो ब छान एन्जॉय केला. सगळ्या महिला आवरून इथे आवर्जून आल्या होत्या आणि सगळ्यांनी महाभोंडलाचा आवर्जून अ, छान प्रकारे त्यांनी एन्जॉय केलेला आहे.
नवरात्र हा सण म्हणजे एक उत्साहाच आहे आणि महिलांसाठी तर एकदमच उत्साहाचा आहे. नऊ दिवस कसे जातात कळत नाही आनंदाचे. रोज आरती असते, पूजा असते, आनंद असतो, रोज प्रसाद असतो आणि वेगवेगळे कार्यक्रम असतात. कन्यापूजन म्हणा, काही आरतीला येतात मोठे मोठे नेते, पी एस I का बाकीचे महिला सगळे एकत्र जमा होतात. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद होतो, आम्ही एन्जॉय करतो.
नमस्कार, मी अर्चना ढवाण. अ, आमच्या खडक पोलीस लाईनमधील अस्तित्व महिला मंडळाच्या अध्यक्ष रेश्माताई सय्यद या दरच वर्षी अ, वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत असतात आणि लाईनमधल्या सगळ्याच महिलांना त्या सहभागी करून घेत असतात. या निमित्ताने महिलांना बाहेर पडायला मिळतं आणि काहीतरी अ, नवीन प्रकारचे खेळ म्हणा किंवा त्या छान आवरून एकत्र अ, आरतीसाठी येत असतात.
ज्या कधीच बाहेर पडत नाही त्या या निमित्ताने नऊ दिवस बाहेर पडतात आणि छान एन्जॉय करतात. आणि अ, राजदांडिया म्हणा किंवा भोंडल्याचे कार्यक्रम म्हणा, सगळ्याच म्हणजे ज्यांना येतं नाही येत अशा सगळ्याच महिलांना ते इन्व्हॉल्व करून घेतात आणि खूप छान सेलिब्रेट करतात ते.
नमस्कार, अ, आम्ही खडक पोलीस लाईनमध्ये वीस वर्षापासून राहतोय. तर अ, रश्मिताई आहेत आमच्यासाठी, महिलांच्यासाठी खूप छान कार्यक्रम आयोजित करतात त्या. आणि ह्या निमित्तानेच आम्ही ज्या नोकरी करतो महिला, तर ह्या निमित्तानेच आम्हाला नऊ दिवस बाहेर पडायला मिळतं, त्यामुळे आम्हाला छान वाटतं. त्या इथून पुढेही त्यांनी असेच कार्यक्रम घ्यावेत ही देवीचरणी सदिच्छा प्रार्थना.
मी सिंधू ढाकणे बोलते. भाभीचा अभिमान असा वाटतो मला की त्या नऊ दिवसाचा कार्यक्रम छान राबवतात, छान सहभाग घेतात. त्या मुस्लिम असताना आपल्या एवढ्या देवीमध्ये त्या हे सहभाग होऊन छान कार्यक्रम राबवतात. सगळं म्हणजे व्यवस्थित जिथले तिथं असं करतात, त्या छान वाटतं त्यांचं मला. प- प्रमुख पाहुणे बोलावतात, त्यांच्या हातून आरती होती, हे होतं, सगळं व्यवस्थित करतात त्या. म्हणजे त्यांचा अभिमान आहे आपल्याला वाटतो हा, हे छान करतात म्हणून त्या नऊ दिवसाचा. म्हणजे कुठला बी कार्यक्रम करायचा म्हणलं तर माणसाला असं म्हणजे नाही का धाडस पाहिजे, करणार पाहिजे, हं? अशा भाभी छान आहेत त्या बरं का.
रे- रेश्मा सय्यद मावशी ह्या खूप चांगल्या आहेत. नऊ दिवस आम्हाला रोज खाऊ द्यायच्या आणि आम्हाला दांड्या खेळायला पण अ, रात्र रात्र हे करून द्यायचे, त्यामुळे त्यांना thank you.
कोणकोणते गेम खेळलीस?
आणि काल संगीत खुर्ची झाली आणि आज गरबा पण आहे, त्यामुळे त्यांना एवढं सगळं करल्याबद्दल thank you.
आज आम्ही आलो आहोत ह्या खडक पोलीस लाईनमध्ये. इथे खूप सारे गेम्स खेळल्या आम्ही, दांडिया, भोंडला. भोंडला आत्ताच झाला आणि हे सगळंही आम्हाला खूप आवडलं. रेश्मा सय्यद मावशींना मी खूप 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 thank you करते आमचे सगळे एवढे गेम्स घेण्यासाठी. Thank you मावशी.
बाकी काय काय खेळला तुम्ही नऊ दिवसात?
सगळ्या दांडिया, फेर सगळं खेळलेलं आहे. भोंडला झाला, आता महाभोंडला होता.
मग नऊ दिवस तुम्ही उपवास केलेले होते का रेश्माताई?
हो, सगळ्यांनी सगळ्यांनी उपवास केलेला होता रेश्माताईंनी आम्ही.
तुम्ही सगळेजणी एकत्र येत? बर बर.
त्या करतात कार्यक्रम, हे खूप आम्हाला चा- छान वाटते आणि ते सहभागी होतात, त्याच्यामुळं आम्हाला खूप आनंद आहे त्यांच्याबद्दल.
अ, तुमच्या खडक पोलीस लाईन मध्ये गणपती मंडळ पण आहे आणि तुमचं नवरात्र उत्सव मंडळ, हे दोन्ही मंडळ तुम्ही दोघी जणी चांगल्या पद्धतीने पार पाडताय, सगळे खेळ वगैरे घेतायत.
हो.
मग कसं वाटतं तुम्हाला एक महिला म्हणून तुम्ही हे दोन्ही मंडळ व्यवस्थित पार पाडताय?
नाही नाही, एक मंडळ माझा मुलगा अजय अनिल शिंदे हा मंडळ क चालू चालवतो, गणपतीचा अध्यक्ष आहे तो. गणपतीचं मंडळ चालवतो तो, गणेश जन्माचं जेवण वगैरे करतो, गणपती बसायचा कार्यक्रम करतो, हा सगळा कार्यक्रम तो पार पाडतो. त्यानंतरून भाभी सय्यद भाभी ह्या ह्या पण चालू ठेवल्या, आज तेरा वर्ष झालं त्यांच्याच्यानी सगळे कार्यक्रम व्यवस्थित होतात, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचा धन्यवाद करतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव हा आपण सर्वजण मोठ्या उत्साहात धूमधडाक्यात साजरा करतोय. मी आपल्या सर्व माता भगिनींना नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि आज आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की आपल्या सर्वांना, आपल्या सर्वांच्या आयुष्यात सुख, समाधान, आनंद, भरभराट येवो. आता रेश्माताईंनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी ओला दुष्काळ, ज्याला पूर सदृश परिस्थिती अशी निर्माण झाली. मी जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो की या संकटावरती मात करण्याची शक्ती परमेश्वर आई जगदंबा आपल्या सर्व सोलापूर जिल्हा असेल, धाराशिव जिल्हा असेल, या सर्व पूरग्रस्त भागातल्या आपल्या बांधवांना देवो. आणि शेवटी आपलं एक कर्तव्य असतं की आपण आपल्या समाजातल्या अशा घटकांना जे संकटात आहेत, अडचणीत आहेत, त्यांना आपण मदत केली पाहिजे. हा संस्कार आपल्यावरती असतो. म्हणून भारतीय जनता पार्टीने मोठ्या प्रमाणात पुणे शहरातनं धान्याचं संकलन करून या सर्व पूरग्रस्त भागामध्ये जवळजवळ पंचेचाळीस हजार किलो धान्य हे आज आपण पाठवलंय. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना Navratri च्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
अशा पद्धतीनं आपण बघितलं की अस्तित्व महिला मंडळाच्या वतीनं गेली नऊ दिवस अतिशय आनंदाच्या वातावरणात हे महिलांमध्ये सर्वच जण महिला या आनंदी वातावरणात सहभागी होत गरबा असेल, दांडिया असेल, विविध उपक्रम जे राबवले गेले या प्रत्येक उपक्रमामध्ये सहभागी झाले आणि रेश्माताई सय्यद यांचं देखील प्रत्येक महिलेने आभार देखील मानलेला आहे, कारण हा उपक्रम होणं खूप गरजेचं आहे. प्रत्येक महिला ही आपल्या कामामध्ये असते आणि हेच नऊ दिवस तिला मिळतात की तिच्या मनाप्रमाणे ती मस्तपैकी म्हणजे सर्वच एन्जॉय करू शकते, प्रत्येक खेळामध्ये सहभाग घेऊ शकते. रेश्माताई सय्यद यांचा हा उपक्रम अतिशय स्तुत्य असा होता असंच प्रत्येक महिलेचं म्हणणं आहे आणि हे उपक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अतिशय सुंदर अशा वातावरणात पार पडलेले आहेत. C M news India, Prajakta Bibisa, Nilesh Bibe, Pune.